29 मार्च 2025ला आहे शनि अमावस्या आणि शनि गोचर विशेष जाणून घ्या विशेष माहिती. नमस्कार मंडळी, शनि अमावस्या हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे. 29 मार्च 2025 रोजी हा दिवस अधिक महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या दिवशी शनि अमावस्या आणि शनि गोचर एकत्र येत आहेत. शनिदेवांचे हे संक्रमण सुमारे 30 वर्षानंतर होत असून याचा प्रभाव सर्व राशींवर दिसून येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण शनि अमावस्येचे महत्त्व, पूजा पद्धती, शनी गोचराचा परिणाम आणि राशीवर प्रभाव याबद्दल संपूर्ण 100% खरी माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया शनि अमावस्या म्हणजे काय. अमावस्याच्या दिवशी चंद्र दृश्यमान नसतो आणि ही तिथी पितृपूजा तसेच विशेष धार्मिक अनुष्ठानांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. जेव्हा अमावस्या शनिवारच्या दिवशी येते तेव्हा तिला शनि अमावस्या म्हटले जाते. शनिदेव कर्मफळदाते असून न्यायप्रिय आणि कठोर दंडाधिकारी म्हणून देखील ओळखले जातात. तर 2025मध्ये शनि अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे, कारण याच दिवशी शनी मीन राशीत प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे वेगवेगळ्या राशींवर मोठे परिणाम दिसून येतील. आता आपण बघूया ही शनि अमावस्या कधी लागणार आहे आणि शुभ मुहूर्त कोणता आहे. तर अमावस्याची तिथी प्रारंभ हा 29 मार्च 2025 सकाळी 6:17 लागणार आहे. तसेच अमावस्याची तिथी समाप्त 30 मार्च 2025 सकाळी 8 वाजता ही समाप्त होणार आहे आणि शनी गोचरची वेळ आहे रात्री 10:07. या दिवशी शनिदेवाची पूजा केल्यास विशेष फलप्राप्ती होते आणि पितृदोष, शनिदोष तसेच जीवनातील अडथळे दूर होतात. आता आपण बघूया शनी गोचर 2025चा शनिदेवांचा मीन राशीत प्रवेश कसा आहे तो. शनिग्रह साधारण 2.5 वर्ष एका राशीत राहतो आणि 30 वर्षांनी पुन्हा त्याच राशीत प्रवेश करतो. तर 29 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करतील. याचा प्रभाव सर्व राशींवर असेल, मात्र तूळ, मकर, कुंभ आणि वृश्चिक राशींसाठी हे संक्रमण विशेष शुभ ठरणार आहे. तर आता आपण बघूया शनी गोचराचा संभाव्य प्रभाव वेगवेगळ्या राशींवर कसा पडणार आहे. तर शुभ परिणाम मिळणाऱ्या राशी कोणत्या आहेत, तर त्या आहेत तूळ, मकर आणि कुंभ. तसेच मिश्रित प्रभाव राहणाऱ्या राशी आहेत मेष, कन्या, वृश्चिक. आणि सावधगिरी राहण्याची गरज असलेल्या राशी आहेत वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, धनु आणि मीन. तर आता आपण बघूया शनी अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावेत. तर शनिदोष आणि साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी या दिवशी विशेष उपाय करणे लाभदायक ठरते. तर पहिला उपाय म्हणजे शनिदेवाची पूजा. शनिदेवाला तेलाचा अभिषेक करा.
तसेच शनिदेवाला काळे तीळ, काळा वस्त्र, लोखंड, तेल अर्पण करा. तसेच शनी स्तोत्र, दशरथकृत शनी स्तोत्र, हनुमान चालीसा पठण करावे. दुसरा उपाय म्हणजे दान करणे. गरजू लोकांना काळे वस्त्र, तेल, लोखंडी वस्तू, काळे तीळ आणि चप्पल दान करावी. तसेच शक्य असल्यास झाडे लावावे आणि पर्यावरण रक्षणाचा देखील संकल्प करावा. आणि तिसरा उपाय म्हणजे पितृपूजा. या दिवशी पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पितृदोष कमी होतो. तसेच गाईला अन्न द्या आणि गरिबांना भोजन द्या. चौथा उपाय म्हणजे शनी मंदिरात जाऊन उपाय करणे. शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करावा. शनिदेवासमोर दिवा लावून प्रार्थना करावी. आता आपण बघूया शनि अमावस्या 2025चा राशींवर प्रभाव आणि त्याचे काय उपाय करता येईल आपल्याला. तर शनि गोचर 2025चा प्रभाव वेगवेगळ्या राशींवर कसा असेल याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तर तूळ राशीला हे शनि गोचर कसे प्रभावी आहे ते बघा. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, नवीन संधी. तर उपाय काय करायचे? शनी स्तोत्राचा पाठ करावा. तसेच मकर राशीला देखील शुभ परिणाम मिळणार आहे. कसा तो करिअरमध्ये प्रगती, मानसिक स्थैर्य. तर उपाय काय करावा? तर शनिवारी काळे वस्त्र परिधान करा. तसेच कुंभ राशीला देखील शुभ परिणाम मिळणारा आहे. नव्या संधी येतील, व्यवसायात लाभ होईल. ह्याच्यावर उपाय म्हणजे गरिबांना अन्नदान करावे. आता मिश्रित परिणाम राहणाऱ्या राशी कोणत्या? मेषला कामात अनिश्चितता येईल, संयम ठेवा. उपाय म्हणजे हनुमान चालीसा पठण करा. तसेच कन्या राशीला मिश्रित परिणाम जाणवणार. आरोग्याची काळजी घ्या. ह्याच्यावर उपाय म्हणजे गाईला चारा द्या. तसेच वृश्चिक राशीला देखील मिश्रित परिणाम राहणारी रास आहे. महत्त्वाचे निर्णय टाळा. ह्याच्यावर उपाय म्हणजे काळ्या तिळाचे दान करा. तर आता बघूयात सतर्क राहण्याची गरज असलेल्या राशी कोणत्या. तर सर्वप्रथम आहे वृषभ. वृषभ राशीने सतर्क राहावे. आरोग्य समस्यांचा सामना करावा लागेल. त्याच्यावर उपाय म्हणजे शनिदेवाला तेल अर्पण करावे. तसेच मिथुन राशीने देखील सतर्क राहावे. मानसिक तणाव वाढू शकतो. ह्याच्यावर उपाय म्हणजे भगवान शिवाची पूजा करा. तसेच कर्क राशीने देखील सतर्क राहावे. खर्च वाढण्याची शक्यता आहे. उपाय म्हणजे पितृतर्पण करा. सिंह राशीने देखील सतर्क राहावे. वैवाहिक जीवनात तणाव येऊ शकतात. ह्याच्यावर उपाय म्हणजे झाडे लावा. धनु राशीने देखील सतर्क राहण्याची रास आहे. नोकरीत अडथळे. ह्याच्यावर उपाय म्हणजे गरिबांना मदत करा. आणि मीन राशीने देखील सतर्क राहण्याची गरज आहे. मानसिक अस्वस्थता जाणवेल. ह्याच्यावर उपाय म्हणजे शनी यंत्र धारण करा.
आता आपण ह्या बघितल्या शनी गोचरमध्ये कोणत्या कोणत्या राशींनी शुभ परिणाम मिळणार आहे, कोणत्या राशींना मिश्रित परिणाम मिळणार आहे आणि कोणत्या राशींना सतर्क राहण्याची गरज आहे, ह्या राशी आपण बघितल्या. आता या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. शनि अमावस्या 2025 हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण याच दिवशी शनी मीन राशीत प्रवेश करणार आहेत. या संक्रमणाचा प्रभाव सर्व राशींवर होणार असून योग्य उपाय केल्यास याचा शुभ परिणाम देखील मिळू शकतो. शनी अमावस्येच्या दिवशी शनिपूजन, दान, मंत्रजप आणि पितृपूजा करणे अत्यंत लाभदायक ठरते. शनी गोचरांमुळे काही राशींसाठी प्रगतीचे योग असतील तर काही राशींना विशेष सावध राहण्याची गरज आहे. आध्यात्मिक उपाय केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते आणि जीवनात स्थैर्य येते. शनी अमावस्येच्या दिवशी योग्य पूजा आणि उपाय करा आणि जीवनात शुभतेचे स्वागत करा. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या ग्रुपमध्ये देखील ही माहिती शेअर करा, म्हणजे इतरांना देखील त्याचा लाभ होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.